नमस्कार, जय जिनेंद्र. मी राजकुमार चौगुले, चिंचवाड. आज आपण नेमगिरी क्षेत्राची थोडक्यात माहिती घेत आहोत. नेमगिरी हे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे एक प्राचीन आणि पवित्र जैन तीर्थक्षेत्र आहे. हे क्षेत्र सह्याद्री पर्वतरांगांच्या उपपर्वतामध्ये वसलेले असून निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. येथे दोन प्रमुख डोंगर आहेत. एक आहे नेमगिरी आणि दुसरा आहे चंद्रगिरी, जे त्यांच्या प्राचीन कलात्मक चमत्कारिक जैन गुंफा मंदिरासाठी प्रसिद्ध आहेत. प्राचीन काळामध्ये जिंतूरचे नाव जैनापूर होते. हिजरी सन 631मध्ये कादरी नावाच्या आक्रमकाने या क्षेत्रावरती आक्रमण करून मंदिराचे विध्वंस केले आणि या नगराचे नाव जिंतूर असे ठेवले. त्यानंतर संवत 1532मध्ये नांदगाव येथे वीर संघवी यांनी या मंदिराचं जीर्णोद्धार केलं. नेमगिरी आणि चंद्रगिरी डोंगरावरील जैन गुंफा मंदिरे. येथे प्राचीन आणि कलात्मक जैन गुंफा आणि चैत्यालये आहेत, ज्यांची शिल्पकला आणि वास्तुकला अद्वितीय आहे. नेमगिरी डोंगरावरती भगवान नेमिनाथ यांचे मंदिर आहे, जे जैन धर्मियांसाठी विशेष पवित्र मानलं जातं. नेमगिरीसमोरील डोंगरावरती चंद्रगुंफा आहे, जी प्राचीन काळातील आहे आणि तिचा उल्लेख संस्कृत आणि निर्वाण भक्तीमध्ये आपणाला आढळतो. या जिंतूरला जाण्यासाठी हवाई मार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे आणि रस्त्यावरून पण सोय आहे. या क्षेत्रावरती भक्तांसाठी भोजनशाळाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे. अशा या नेमगिरीचं दर्शन करून आपण पुण्यलाभ करून घ्यावा असं सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जिनेंद्र.